कृपया कमेंट करा. येऊ द्या, कमेंट करा. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्ह सेशनमध्ये. लाईव्ह सेशनमध्ये कृपया कमेंट करा. आपण माझं लाईव्ह सेशन कुठून बघत आहात हे कृपया कमेंट करा. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या लाईव्ह सेशनमध्ये. सर्वांना नमस्कार. कमेंट करा. नमस्कार नकुल भाऊजी, काय करायले? पण आपल्या फोनची पण आपल्या फोनची स्क्रीन अशी माझ्या सेशनला लाईक करा. स्वागत आहे नकुल भाऊजी तुमचं आपल्या लाईव्ह सेशनमध्ये. प्रशांत कुमारजी, आपण कुठून बघत आहात माझं लाईव्ह सेशन? कृपया कमेंट करा. स्वागत आहे आपलं माझा लाईव्ह सेशन करा. स्वागत आहे आपलं माझा लाईव्ह सेशनमध्ये. नकुल भाऊजी, नकुल भाऊजी, प्रशांत कुमार, सर्वांचं स्वागत. हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या प्रशांत कुमार, सर्वांचं स्वागत. हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब लाईव्ह मध्ये. Welcome to my live session. Please comment.
Hello everyone, please comment. Welcome to my live session. सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. कृपया कमेंट करा. अच्छा, निलेश भाऊजी आहेत का? अच्छा, नमस्कार भाऊजी. झालं का जेवण? सर्वांचं माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये स्वागत आहे. कृपया कमेंट करा, मराठी यूट्यूबर्सना सपोर्ट करा. हो, माझं जेवण झालं. आपलं जेवण झालं का? माझं जेवण झालं, आपलं जेवण झालं का? नमस्कार. Hi everyone, welcome to my live session. Please comment and support YouTubers. कृपया सर्वांना नम्र विनंती आहे, कमेंट करा आणि मराठी यूट्यूबर्सना स सपोर्ट करा. ओके, जेवण झालं हो. मग अजून काय चालू आहे सांगा. स्वागत आहे सर्वांचं माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. आई बाबा कसे आहेत? आई बाबा चांगले आहेत. तुम्ही कसे आहात? ओके सोनी, ओके बोल सोनी, कशी आहेस तू? जेवण झालं का? कशी आहेस? जेवण झालं का?
सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. कृपया कमेंट करा, मराठी यूट्यूबर्सना सपोर्ट करा. तुम्ही कसे आहात सगळे? नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. आनंद कशी आहे? अंतरा उपवास सोडला. उपवास. मग अजून काय चालू आहे? तिकडे पाऊस आहे का? तुमच्या गावाकडे तिकडे पाऊस आहे का? स्वागत आहे सर्वांचं माझ्या यूट्यूब लाईव्ह मध्ये. कृपया कमेंट करा, मराठी यूट्यूबर्सना सपोर्ट करा. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं माझ्या यूट्यूब लाईव्ह मध्ये. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं माझ्या यूट्यूब लाईव्ह मध्ये. कृपया कृपया कमेंट करा. अनन्याची ताप कमी झाली का? अनन्याची ताप कमी झाली का? काय जेवण केला? मी मी भात, वरण, भाजी, चपाती चपाती लोणचं एवढं जेवण केलं. आज ऑफिसचं खूप काम होतं मला. ताप कमी आहे. आज ऑफिसचं खूप काम होतं, दिवसभर ऑफिसचं काम होतं, त्यामुळे लाईव्ह येता आलं नाही. त्यामुळे आता सायंकाळी लाईव्ह येत आहे. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं माझ्या यूट्यूब लाईव्ह मध्ये. कृपया कमेंट करा. तुमच्या शेतामध्ये कोणकोणते पिके आहेत?
स्वागत आहे सर्वांचं माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. कृपया कमेंट करा. Welcome to my live session, please comment. Comment येऊ द्या. तुमच्या शेतामध्ये कोणकोणती पिके आहेत? हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे सर्वांचं माझ्या यूट्यूब लाईव्ह सेशनमध्ये. Welcome to my live session, please comment. Okay, आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला खूप माहिती मिळते, त्याबद्दल धन्यवाद. आमचं चॅनल खूप चांगलं आहे, त्याबद्दल धन्यवाद. सर्वांनी माझं चॅनल, आपलं चॅनल जे आहे सर्वांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद. सर्वांचं मनापासून आभार आहे. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व शेती असू द्या, स्पर्धा परीक्षा असू द्या, प्राथमिक शिक्षण असू द्या, सण उत्सव, गाणी, कला, क्रीडा, प्राथमिक शिक्षण सर्व बाबतीत माहिती पोचवण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो आपण. त्यामुळे नक्कीच आपलं चॅनल आपण सबस्क्राईब करून घ्या. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह सेशनमध्ये. कृपया कमेंट करा. आपल्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये मराठी यूट्यूबर्सना सपोर्ट करा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महाराष्ट्रामधील यूट्यूबर्सना सपोर्ट करा. हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे सर्वांचं माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. ओके, कृपया माझं लाईव्ह सेशनला लाईक करा. स्क्रीनवरती डबल टॅप करा, म्हणजे माझं सेशन हे लाईव्ह होईल, लाईक होऊन जाईल. सर्वांना नम्र विनंती आहे, लाईव्ह सेशनला लाईक करा. आणि मला ऑफिसच्या कामामधून जसा वेळ मिळेल तसं मी लाईव्ह येत असतो. स्वागत आहे सर्वांचं माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. कृपया कमेंट. स्वागत आहे सर्वांचं माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. कृपया कमेंट करा. Welcome to my live session, please comment. Hi, hello, नमस्कार. स्वागत आहे सर्वांचं माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. कृपया कमेंट करा. आपण हे माझं लाईव्ह सेशन कुठून बघत आहात हे कृपया सांगा. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं माझ्या यूट्यूब लाईव्ह सेशनमध्ये. नमस्कार निलेश भाऊजी. नमस्कार भाऊजी, माझ्या लाईव्ह सेशनमध्ये स्वागत आहे तुमचं. काय चालू आहे? झालं का जेवण सांगा. हो, चांग मी चांगला आहे, मी छान आहे. आपण कसे आहात?
आपण कसे आहात? ओके सोनी, तू कशी आहेस? चला कमेंट करा. छान आहे का? हो. तिकडे ओके. स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब लाईव्हमध्ये. कृपया माझ्या यूट्यूब लाईव्हला लाईक करा, कमेंट करा आणि आपण माझं लाईव्ह सेशन हे कुठून बघत आहात हे कृपया कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. Okay, good night. स्वागत आहे सर्वांचं माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. चॅनलला पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करून घ्या. स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब लाईव्हमध्ये. चला कमेंट करा. चला, स्वागत आहे माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये सर्वांचं.
एक दोन कमेंट कर आई घेत घेऊन, एक दोन कमेंट असं काही बी लिह त्याच्यावर म्हणल्यासारखं. त्या दिवशी लिहिली होतीस ना तू? हो ना, मग तसंच दाबलं ना आता. इथं जाणे माझ्या फोटोवर काय बोलू. पाणी प्यायला गेलो होतो, पाणी पिण्यासाठी गेलो होतो, तहान लागली होती. चला, स्वागत आहे सर्वांचं माझ्या युट्यूब लाईव्ह मध्ये. कृपया कमेंट करा. अजून काम आहे थोडंसं. ओके, तुम्ही कसे आहात? कृपया कमेंट करा. माझ्या यूट्यूब लाईव्हला कमेंट करा सर्वांनी. सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब लाईव्हमध्ये. मराठी यूट्यूबर्सना सपोर्ट करा. स्वागत आहे सर्वांचं माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. चला कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब लाईव्हमध्ये. मराठी यूट्यूबर्सना सपोर्ट करा. चॅनलला पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि आपण माझं हे लाईव्ह सेशन कुठून बघत आहात हे कृपया कमेंट करून नक्की सांगा. नक्की नक्की नक्कीच सांगा.
चला, स्वागत आहे आपल्या यूट्यूब लाईव्हमध्ये. सर्वांचं मनापासून स्वागत आहे. दिवसभर मला ऑफिसचं काम असल्यामुळे मी लाईव्हला येऊ शकत नाही. यवतमाळ जिल्ह्यामधून, ओके, स्वागत आहे. यवतमाळ जिल्हा, यवतमाळ जिल्हा म्हणजे कापूस जास्त प्रमाणात यवतमाळ जिल्ह्यामध्ये पिकवला जातो. स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब लाईव्हमध्ये. कृपया कमेंट करा, मराठी यूट्यूबर्सना सपोर्ट करा. ते राहू दे तसंच, ते आडवच राहू दे, हेच उघडून घ्या असं. ते राहू दे ना तसंच, ते अलीकडलं
करलो मी चाललो.
नेतोस का?
तिथं करतो. इथं त्याला जमते, इथल्या इथं जमते.